समग्र महाराष्ट्रामध्ये एस सी एस टीचं अस्तित्व आमच्या सुरक्षेच जे कवच आहे अंमलबजावणी या राज्यामध्ये होत नाही गेल्या काही वर्षांपासून अट्रॉसिटी अॅक्टला या राज्यामध्ये जणू काही मृत घोषित केलेलं अशी परिस्थिती आहे अॅट्रॉसिटी अॅक्ट च्या संदर्भात कडक कायदा म्हणून केवळ बातम्यामध्ये आम्ही वाचतोय पण वास्तव मात्र भीषण आहे की या ठिकाणी आरोपीला पाठीशी घातलं जात आहे दरोड्याच्या केसेस केल्या जातात विनयभंगाच्या क्रॉस मध्ये केसेस केल्या जातात तीनशे शहात्तरच्या क्रॉस मध्ये केसेस केल्या जातात आणि त्याच्या पलीकडे जाऊन आरोपीला वाचवण्यासाठी पस्तीस तीनच्या नोटीसचा सुद्धा वापर करमाळ्यामध्ये करण्यात आलाय ज्या भगिनीचा आमचा विनयभंग झाला तो आरोपी गेल्या तीन वर्षापासून तिला छेळतोय प्रशासन त्याला पाठीशी घालतोय कुणाचा राजकीय दबाव आहे हा प्रश्न आम्ही या आयपीएस अधिकाऱ्यांना या ठिकाणी विचारतोय त्याच्यामुळे त्यांनी या प्रकरणाची गांभीर्याने दखल घ्यावी उद्या जर त्या भगिनीच्या जीवितास काही झालं तर याला सर्वस्वी राज्य सरकार जबाबदार असणार आहे अशी सुद्धा आम्ही या मोर्चाच्या माध्यमातून भूमिका घेतलेली आहे आणि म्हणून येणाऱ्या काळात करमाळ्याच हे अट्रॉसिटी बचावचा मुद्दा हा करमाळापुरता मर्यादित न ठेवता तो राज्य आणि सोलापूर मध्ये सुद्धा आम्ही घेऊन जाणार आहेत आणि व्यापक असणारं आंदोलन या ठिकाणी उभा करणार आहे सुप्रीम कोर्टाचा निकाल असताना सुद्धा देऊ नये मग या ठिकाणी दिला जात सुप्रीम या ठिकाणी नाही तो केला जातोय कारण सरकार आमची आहे गृहमंत्री आमच्या भूमिकेशी सहमत आहे अशा पद्धतीचा असणार एकंदरीत पोलिसांना भीती राहिलेली नाही पण त्यांना आमचा इशारा आहे की राजकारणीच्या नादी लागू नका सत्ता आज असते उद्या नसते पण पोलीस हा कायम असतो जर आम्ही अट्रॉसिटीच्या कलम चार अनुसार जर भूमिका घ्यायला सुरुवात केली सुप्रीम कोर्टाचा अवमान जर म्हणून जर भूमिका घ्यायला सुरुवात केली तर मिळालेल्या नोकऱ्या सुद्धा घालण्याची ताकद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानात आणि या अॅट्रॉसिटी अॅक्टच्या कवच मध्ये हे सुद्धा इशारा या माध्यमातून देतोय आणि म्हणून सुप्रीम कोर्टाच्या त्या ठिकाणी जजमेंटच अंमलबजावणी तात्काळ या ठिकाणी केली पाहिजे आणि काही तासात हा आरोप या ठिकाणी अटक झाला पाहिजे संपूर्ण हा राज्यात एकीकडं आरक्षणासाठी मोर्चे जे मोर्चे निघतो हे राज्यभर आंदोलन होणारच नाही शंभर टक्के आम्ही आता जनजागृती करणार आहे की याच सगळ्या प्रकरणाला दाबण्यासाठी अनेक मोर्चे निघत आहेत ते व्यवस्थेचे पुरुषकृत आहेत कारण तुम्ही प्रत्येक स्टेजवर जर बघितलं तर सत्ताधाऱ्याचे लोकप्रतिनिधी बसलेले आहेत त्यांना या माध्यमातून दलितांचे अत्याचार दाबायचे सामाजिक न्यायाचा निधी लाडली बहीण योजनेला लुटला जातोय तो दाबायचा आहे अतिवृष्टी झाली शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली नाही तो मुद्दा दाबायचा आहे ज्या ज्या स्टेज वरती असणारे आम्ही लोक बघतोय ते सत्ताधाऱ्यांचे आमदार बघतोय म्हणून कुठंतरी सत्ताधारी या मूळ मुद्द्यांना दाबण्याचा प्रयत्न करतात त्यातला मूळ मुद्दा अॅट्रॉसिटी अॅक्ट आहे दुर्दैवाने फक्त महाराष्ट्रच नाही तर सरन्यायाधीशाला बूट मारला जातो त्याच्यावर सुद्धा काही कारवाई होत नाही दुर्दैवाने दलित आयपीएस अधिकारी पुरण कुमार याला हरियाणामध्ये जातीयतेचा बळी जावा लागतं तिथं सुद्धा एफ आय आर होते ॲट्रोसिटी ऍक्ट अंतर्गत आणि त्याच्यात आरोपीचं नावच नसतं म्हणजे ला सुद्धा आम्ही न्याय देणार नाहीत सरन्यायाधीशलाही न्याय देणार नाहीत आणि गावातल्या दलितांना तर आम्ही या ठिकाणी काही मोजणारच नाहीत अशा पद्धतीचा न्यायाचा बहिष्कार सध्या आमच्यावरती टाकलेली स्थिती या महाराष्ट्रात आहे हे देशात घडत असताना इंटरनॅशनल स्तरावरती प्रेम बिराडे नावाच्या आमच्या बौद्ध समाजाच्या नंदुरबार शहादा भागातल्या तरुणाला तिथं लंडनला नोकरी लागते ते कॉलेज त्या कंपनी फक्त पुण्याच्या मॉडर्न कॉलेजला पत्र पाठवून विचारते की हा तुमच्याकडं विद्यार्थी होता का यांचं फक्त एक काम होतं की होय होता कारण हो भारतीय हे नातं होतं पण या ठिकाणी हे कॉलेज भीमा कोरेगावची ज्यांनी दंगल घडवली ज्यांच्यावर मास्टर माइंड म्हणून आरोप आहे त्या एक बोट्याच्या भावाच आहे आणि त्याचीच असणारी मुलगी त्याची प्राचार्य आहे म्हणून या पंधरा दिवसाच्या जर क्लब करून घटना बघितल्या तर जागतिक स्तरापासून ते देश पातळीवरती दलित हा घेरलेला आहे संविधान विरुद्ध सनातन हा नवा वाद सुरू केलेला आहे मंदिरं उभा राहिले आता लढायला काहीच नाही म्हणून हा नवा जन्म दिला आहे आणि म्हणून आज जर खऱ्या अर्थाने या देशात काही धोक्यात असेल तर तो, तो एस टी एस एस्ट, एस सी एसटी धोक्यात आहे त्याचं कवच धोक्यात आहे म्हणून करमाळ्यात ही पेट टाकलेली ठिणगी राज्यात आणि देशात वनवा झाल्याशिवाय राहणार नाही हा इशारा या मावसांपूर्वी अंजना कृष्ण यांच्या बाजूने आपण होता होता आंदोलन पुन्हा उभा राहिलेला हे विरोधात आंदोलन नाही अन्याय होतो आम्हाला पॉलिटिकल फेस नाहीये आम्ही राजकीय नाहीयेत आम्ही प्रवृत्तीच्या विरोधात आहे त्यांचा त्यावेळेस समर्थन केलं कारण त्यांचा अन्याय होत होता एका महिलेला असणार तिचे डॉक्युमेंट मागितले जात होते त्यांच्या आमदाराकडून ती एक आय पी एस आहे त्या सुद्धा दलित आहेत आणि त्यांना घेरण्याचं काम त्यावेळेस झालं होतं पण आता कुणाच्या दबावाखाली त्यांनी भूमिका घेतली हा प्रश्न आम्ही या ठिकाणी विचारायला आलो आणि म्हणून त्यांनी सुद्धा या सगळ्या महाराष्ट्राच्या सामाजिक आणि भौगोलिक परिस्थितीचा अभ्यास करून इथल्या राजकीय दबावाला बळी न पडता इथल्या एस सी एस सुरक्षित करण्यासाठी त्यांना दिलेल्या अट्रॉसिटीच्या जे अधिकार आहेत त्याची अंमलबजावणी तातडीने करावी आमचा मोर्चा त्यांच्या विरोधात नाही तर या समग्र व्यवस्थेच्या विरोधात आहे आणि त्यांच्या असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांनी घेतलेली जी भूमिका आहे त्याच्याही विरोधात आहे याची सखोल चौकशी व्हावी आणि पोलीस अधिकारी जर दोषी असतील तर ते त्यांचं निलंबन सुद्धा झालं पाहिजे ही सुद्धा आज आहे अशा ठिकाणी मातन समाजातील जे थी। काय मृत व्यक्ती आहेत त्यांना जाळण्यासाठी साधी स्मशानभूमी सुद्धा मिळाली नाही मागच्या काही दिवसांमध्ये ही घटना आहे मग अशा प्रकारच्या घटना आहे ते वारंवार घडत आहे तरी सुद्धा या उचलत नाही दिसून येत आहे नाही त्यांना हे सगळं बाबासाहेबांनी दिलेलं जे सामाजिक न्यायाचं स्वातंत्र्य ते उद्ध्वस्त करायचंय आणि त्याच्यातूनच पुन्हा एकदा जी, एक जी बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळून टाकली ती जिवंत करून या ठिकाणी आर एस एस ला शंभर वर्ष झालेत आणि त्यांना असणार गोळवळकरच जे विचारधन नावाचं पुस्तक आहे त्याच्यातला असणारा मनुस्मृती पुन्हा जिवंत करण्याचा जो अजेंडा राबवायचा त्यातूनच हे विषमतावादी स्मशानभूमी नाकारतायत जातीवाद वाढवतायत दिलेले अधिकार हिसकावून घेत आहेत आरक्षण हिसकावून घेत आहेत संविधान बदलण्याची भाषा करतायत मानवता नष्ट करण्याची भाषा करतायत जाती जातीत भांडणं करतायत अनेक प्रकारे आरक्षणाच्या माध्यमातून वाद लावण्याचं काम करतायत याच्या पाठीमाग फक्त एकच माइंड आहे की पुन्हा एकदा विषमता आणायची आणि मनुस्मृती जिवंत करायची पण हे बाबासाहेबांचे लेकर आहेत आम्ही त्या ठिकाणी हे जिवंत होऊ देणार राज्य आहेस वर बंदी घातली पाहिजे ते देशाचा झेंडा मान्य करत नाहीत ते संविधान मान्य करत नाहीत नांदेडला झालेल्या दोन हजार सहाच्या बॉम्ब ब्लास्ट मध्ये त्यातले स्वयंसेवक आरोपी आहेत मालेगावच्या संदर्भात सुद्धा संशयास्पद भूमिका आहे त्याच्यामुळे आर एस एस ला फक्त काँग्रेस शासित प्रदेश नाही तर समग्र देशामध्ये दे बंदी घातली पाहिजे कारण त्याचं देशासाठी कोणतंही हिताचं काम नाही आज देश सत्तर वर्ष ऐंशी वर्ष संविधानाने एक संध ठेवला तो एक संध देश तोडण्याचं काम आर एस एस करत आहे म्हणून या देशाचाच शत्रू जर कोण असेल तर ती आर एस एस आहे आणि ती बंद झाली पाहिजे बंदीच नाही तर त्यांच्यावर असणारी या ठिकाणी सगळे केंद्र ताब्यात घेऊन सरकारने त्या ठिकाणी हे सगळेची सगळे केंद्र सामाजिक न्याय विभागाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेकरांसाठी वापरले पाहिजेत हे सुद्धा आव्हान या माध्यम देशामध्ये मिश्रा तिवारी किंवा इतर अशा अनेक आताच आपण मॉडर्न कॉलेजचा सुद्धा उल्लेख केला त्या त्या ठिकाणी सुद्धा जे जे व्यक्ती आहेत ते एका विशिष्ट म्हणजेच ब्राह्मण समाजाचे आहेत आणि ते दलित समाजातील जे काही असे उच्च शिक्षित किंवा इतर जे काही पुढे चाललेले व्यक्ती आहेत त्यांचा कुठेतरी अडवणूक करणं किंवा त्यांचा अपमान करणं अशा अनेक घटना घडून येतात दिसून येतात परंतु सनातन म्हणून किंवा मनुवादी म्हणून अशा प्रकारे त्यांचा संबोध केला जातो परंतु ज्या प्रकारे बाबासाहेबांनी ब्राह्मण म्हणा किंवा महात्मा फुलेंनी सुद्धा ब्राह्मण म्हणून स्पष्टपणे उल्लेख केला होता तसा आता होताना का दिसून येतो नाही नाही आताही त्या ठिकाणी जातीला टार्गेट करणारी या ठिकाणी आता व्यवस्था नाही संविधान आहे आणि आम्ही प्रवृत्तीला महत्व देतो जातीला नाही कारण आम्हाला हेही माहित आहे देशाला तुम्हीही सांगा की मनुस्मृतीचं दहन करताना सुद्धा ब्राह्मण होते त्याच्यामुळे मनुस्मृतीचं दहन सुद्धा ब्राह्मणांनी केलेलं आहे चळवळीमध्ये ते सुद्धा आहेत पण ह्या ज्या प्रवृत्ती आहेत ह्या विचारधारेच्या प्रवृत्ती आहेत ह्या आर एस एस आणि मनुवाद्याच्या नादाला लागलेल्या प्रवर्ती आहेत त्याच्यात अनेक आंतरजातीय विवाह झालेत त्याच्यात आमच्या अनेकांच्या बायकाच ब्राह्मण आहेत त्याच्यामुळे सगळ्या ब्राह्मणाला नाव ठेवावं तरी कसे हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे त्याच्यामुळे सगळे तसे नाहीत जे प्रवृत्ती आहे ती प्रवृत्ती महत्वाची आहे आणि ती प्रवृत्ती देश विघाग विघातक आहे राहिला विषय हे मिश्रा ते काहीतरी तिवारी त्यानंतर तो मॉडर्न कॉलेजचा हे सगळे पोलिसांच्या गराड्यामध्ये बोलत असतात यांच्या पार्श्वभागामध्ये पोलीस हटवून बोलायची धमक नाही सत्ता आहे म्हणून बोलतायत आणि या अनिल मिश्राला एक ओपन चॅलेंज करतो आता तुमचं मराठी हिंदी मध्ये सांगतो कि इसको हम ओपन चैलेंज करते कि तुम्हारे अगर गांड में दम होगा तो नागेश दादा के साथ सिर्फ कांबळे बैठ जाओ